नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सोयाबीन लागवड तंत्रज्ञान तसेच सोयाबीन पिकाबद्दल आज सर्व माहिती बघणार आहोत. हवामान, जमीन, कीड रोग व्यवस्थापन, पेरणीतील अंतर, बीज प्रक्रिया, सोयाबीन पिकाबद्दल आज सर्व पूर्ण आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिले बघूयात सोयाबीनसाठी लागणारे हवामान. सोयाबीन पिकासाठी उष्ण हवामान या पिकात चांगले असते. तसेच 18 ते 35 अंश डिग्री सेल्सिअसमध्ये पिकांची वाढ ही चांगली होत असते. मुख्यत्वे सोयाबीन हे पीक खरीप हंगामात घेतले जाते. तसेच या पिकात वार्षिक 600 ते 7000 मिलीमीटरपर्यंत पर्जन्यमानाची आवश्यकता ही भासत असते. तसेच सोयाबीन पिकासाठी जमीन म्हटले तर मध्यम स्वरूपाची जमीन ही चांगली असते. तसेच भुसभुशीत व पाण्याची चांगला निचरा होण्याची जमीन असावी. उत्तम सेंद्रिय पदार्थ तसेच चोपण व क्षारपड जमीन ही वापरू नये. पूर्वी सूर्यफूल घेतलेले शेत म्हणजे आधी सूर्यफूल घेतलेले शेत हे सोयाबीन पिकासाठी वापरू नये. तसेच जमीन मे महिन्यात नांगरट केलेली, उन्हाळ्यात तापू दिलेली स्वच्छ असावी. जमिनीचा pH म्हणजे सामू हा 6.5 ते 7.5पर्यंत असलेली जमीन ही एकदम चांगली असते. तसेच एकदम हलक्या मुरमाड जमिनीत या पिकास योग्य नसतात. आता बघूयात पेरणीतील अंतर. पेरणी ही 45 बाय 5 सेमी अंतरावर करावी. तसेच पेरणी करताना बियाणे हे 3 ते 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जाणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यावी. तसेच पेरणी सोयाबीनची पेरणी जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून जुलैच्या दुसऱ्या पंधरवाड्यापर्यंत म्हणजे 75 ते 100 मिमी पाऊस झाल्यानंतर जमिनीची पुरेशी आर्द्रता असल्याची खात्री करूनच पेरणी ही करावी. आता बघूयात सोयाबीन लागवडीसाठी वाणांची म्हणजे जातींची निवड कशी करावी. सोयाबीन लागवडीसाठी चांगल्या वाणांची निवड करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. शिफारस केलेल्या वाणांची पेरणी करावी. बियाणे प्रमाणित असल्याची खात्री करूनच हे विकत घ्यावे. तसेच मराठवाडा या प्रदेशासाठी MAUS 70, MAUS 81, MAUS 158, MAUS 47 या बियाण्यांची वाणांची शिफारस केलेली आहे. तसेच विदर्भासाठी MAUS 71, 81, JS 9305 आणि JS 335 यासुद्धा वाणांची शिफारस ही विदर्भासाठी केलेली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रासाठी DS 228 म्हणजे फुले कल्याणी, MACS 58, MACS 450, JS 9305 आणि JS 335 हे पश्चिम महाराष्ट्रासाठी शिफारस केलेल्या वाणांची नावे आहेत. तसेच बियाणे किती वापरावे? सोयाबीनची सरळ पेरणीसाठी 30 ते 35 किलो प्रति एकरी तर टोकन पेरणीसाठी 20 ते 25 किलो प्रति एकरी बियाणे ही जवळपास लागत असते.
आता बघूयात बियाणांची उगवण क्षमता. सोयाबीन पिकाच्या बियाण्याची उगवण क्षमता ही कमीत कमी 70% किंवा त्यापेक्षा जास्त उगवण क्षमता असलेले बियाणे हे पेरणीसाठी वापरावे. तसेच आता बघूयात सोयाबीन पिकासाठी सोयाबीन बीसाठी बीज प्रक्रिया कशी करावी. उगवणीच्या काळात बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण होण्यासाठी जैविक बुरशीनाशक किंवा बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करणे हे आवश्यक असते. त्यासाठी पेरणीपूर्व प्रति किलो बियाण्यास 3 ग्रॅम थायरम किंवा 2 ग्रॅम थायरम किंवा 2.5 ग्रॅम बाविस्टीन व 4 ग्रॅम ट्रायकोडर्मा या प्रमाणात याची बीज प्रक्रिया करावी. तसेच काही पॅकिंग बियाणांमध्ये याची बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया ही पहिल्यापासून केलेली असते. त्यामध्ये आपण जास्तीत असे अधिक करण्यासाठी तर सोयाबीन पिकास रायझोबियम जॅपोनिकम म्हणजे ही एक बायोफर्टिलायझर आहे. याचे स्फुरद विरघळणारे जीवाणू यांची प्रत्येकी 250 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी व बियाणे सावलीत वाळवून पेरणीस वापरावे. बीज प्रक्रिया आधी करताना आधी बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करावी, नंतर जैविक खतांची बीज प्रक्रिया केल्याने हे फायदेशीर ठरत असते. आता बघूयात सोयाबीन खत व्यवस्थापन. एकरी 12 किलो नत्र व 30 किलो स्फुरद ही वापरण्याची शिफारस केलेली आहे. म्हणजे DAP एकरी 60 ते 70 किलो दिल्यास शिफारशीत मात्रा दिली जाते. काही ठिकाणी सुपर फॉस्फेट ही पेरणीपूर्वी वापरतात. तसेच ज्या जमिनीमध्ये पलाश म्हणजे पोटॅशचे प्रमाण कमी आहे अशाच ठिकाणी 12-32-16 किंवा 14-35-14 ही खतेसुद्धा वापरल्यास उपयुक्त ठरत असतात. त्याचप्रमाणे सोयाबीनला एकरी 10 किलो सल्फर म्हणजे दाणेदार सल्फर तसेच 5 किलो ह्युमिक ॲसिड दाणेदार जसे की रायझर जी किंवा ह्युमॉल ह्युमिक जेल दिल्यास हा चांगला फायदा होत असतो. आता बघूयात सोयाबीन पिकात आंतरमशागत. सोयाबीन पिकात सुरुवातीचे 6-7 आठवडे हे तणवाढीच्या दृष्टीने संवेदनक्षम असल्याने सुरुवातीला पीक तणविरहित ठेवणे अधिक उत्पन्नाच्या दृष्टीने हे महत्त्वाचे ठरत असते. त्यासाठी 20 ते 30 दिवसांनी एक कोळपणी तर 45 दिवसांनी दुसरी कोळपणी द्यावी. त्याचबरोबर गरजेनुसार 1-2 खुरपण्या देऊन पीक तणविरहित ठेवावे. तण नियंत्रणाच्या दृष्टीने रासायनिक तणनाशकामुळे चांगल्या प्रकारे सोयाबीनमधील तणांचा बंदोबस्त झाल्याने दिसून येत असते. आता बघूया तणनाशक केव्हा वापरावे. तणांच्या बंदोबस्तासाठी उगवणीपूर्व तणनाशक पेंडीमिथॅलिन 30 EC पेरणीच्या वेळी प्रति एकरी 1 ते 1.3 लिटर 250 ते 300 लिटर पाण्यामध्ये मिसळून जमिनीवर फवारावे. पीक उगवणीनंतर 15 ते 20 दिवसांनी एक कोळपणी व एक खुरपणी करून शेत तणमुक्त ठेवावे अथवा पीक उगवणीनंतर 15 ते 20 दिवसांनी इमिझाथॅपर 400 मिली 200 ते 250 लिटर पाण्यामध्ये मिसळून तणावर फवारावे. तसेच तण उगवणीनंतर वापरले जाणारे तणनाशक म्हणजे टर्गा सुपर बहुवार्षिक तणांच्या नियंत्रणासाठी 2 वेळेस वापरावे लागू शकते. तसेच परस्युएट इमिझाथायपर तण उगवणीनंतर वापरता येते. तणाचा वाढ या काळात हे सक्रिय हवे असते.
आता बघूयात सोयाबीन पिकासाठी पाणी व्यवस्थापन. खरीप हंगामात पावसात खंड पडल्यास सोयाबीनला 1 किंवा 2 वेळा संरक्षणात्मक पाणी द्यावे. फुलोरा अवस्था व दाणे भरण्याची अवस्था यातून नाजूक अवस्था असून फुलारा अवस्थांमध्ये पाण्याचा ताण पडल्यास उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट ही दिसून येत असते. आता बघूयात सोयाबीन पिकामध्ये आंतरपीक कोणते निवडावे. तूर सोयाबीन म्हणजे एक तूरची लाईन तसेच तर 2 सोयाबीनच्या लाईनी असले आंतरपीक ठेवावे. तसेच कपाशी सोयाबीन एकास एक, सोयाबीन भुईमूग, सोयाबीन ज्वारी, सोयाबीन बाजरी असे सुद्धा आपण आंतरपीक हे ठेवू शकतो. आता बघूयात सोयाबीन पिकाची कापणी कधी करावी. सर्व वाण सुमारे 90 ते 120 दिवसात कापणीसाठी हे येत असतात. जेव्हा सोयाबीनचे पाने कोरडी पडतात आणि गळतात, तसेच सोयाबीनच्या शेंगा पण सुकतात, तेव्हा सोयाबीनची कापणी करण्याची वेळ ही आलेली असते. आता बघूयात पीक संरक्षण म्हणजे कीड नियंत्रण. पहिले आहे खोडमाशी. खोडमाशी नियंत्रणासाठी क्लोरोपायरीफॉस 20% EC हे म्हणजे ज्याचे नाव टर्मिनेटर हे औषधसुद्धा आपण 1.5 लिटर प्रति हेक्टर वापरू शकतो. आता बघूयात पाने पोखरणारी अळी. पाण्यात मिसळणारी 50% कार्बारिल भुकटी प्रति हेक्टरी 2 किलो 500 लिटर पाण्यात मिसळून फवारावी. तसेच पाने खाणाऱ्या व पाने गुंडाळणाऱ्या अळ्यांसाठी क्विनालफॉस 2.5 25 EC 1.5 litre किंवा क्लोरोपायरीफॉस 20 EC 1.5 litre हे वापरावे, जे की गोल्ड लक्स किंवा टर्मिनेटर ह्या प्रकारचे केमिकल आपण हे वापरू शकतो. तसेच रस शोषणाऱ्या किडी, मावा, तुडतुडे, हिरवा ढेकूण इत्यादींसाठी मेथिल डिमेटॉन 25 EC म्हणजे ड्युराटॉक्स किंवा फॉस्फामिडॉन म्हणजे किनाडॉन प्लस 200 मिली प्रति 15 लिटर पाण्यात वापरू शकतो. तसेच हुमणी याच्या नियंत्रणासाठी पावसाळ्याच्या सुरुवातीला कडुनिंब व बाभळीच्या झाडावर कीटकनाशकांचा फवारा देऊन मुंग्यांचा नाश करावा. शेतात शेणखत पसरवण्यापूर्वी त्यात असलेल्या हुमणीच्या अंडी व अळ्यांचा नाश करण्यासाठी 10% फॉलिडॉल भुकटी मिसळावी. शेतात मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळल्यास 5% क्लोरोडेन किंवा 5% हेप्टाक्लोर भुकटी प्रति हेक्टरी 65 मिली जमिनीत मिसळावी, किलो मिसळावी. तसेच रोग नियंत्रणासाठी या पिकावर केवडा, तांबेरा, देवी, मूळकुजव्या इत्यादी रोग हे येत असतात. या रोगांच्या नियंत्रणासाठी पहिली फवारणी हेक्झाकोनेझोल 5 EC म्हणजे कॉन्टॉप टाटा कंपनीचे हे केमिकल आपण हे सुद्धा वापरू शकतो, जे की 1 लिटर आणि रोगाचा प्रादुर्भाव आढळल्यास दुसरी फवारणी प्रोपेन कोनेझॉल 25 EC म्हणजे झेरॉक्स, जे की धानुका कंपनीचे औषध आहे, हे 1 लिटर या बुरशीनाशकांचे प्रति हेक्टरी 1000 लिटर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास यांचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झाल्याचा दिसून येत असतो. तरी आपल्याला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच असल्याच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व आपल्याला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे याचेसुद्धा आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.